Hello guys, welcome back to Prithvi vlogs. तर आज आहे day two of Konkan trip आणि आज आम्ही सगळे चाललो आहे पण
पंटर चेंज.
कालगावातून गणपतीपुळे.
आणि बाबांची कॉमेंट्री स्टार्ट झालेली आहे.
आकाशवाणी आकाशवाणी आकाशवाणीचं रत्नागिरी चॅनल आहे. याच्यावर तुम्हाला मंत्रमुग्ध जर
गणपतीपुळे जाणार, गणपती दर्शन घेऊन पुढे मालगुंडची चंडिका देवीला दर्शन घ्यायला जाणार.
आणि तुम्ही बघालच एंटायर व्लॉग की आज दिवसभरात आम्ही काय काय करतोय. So let's go. तू का असा आहेस?
नाही येणार जा.
ए
स्टील स्टील
टिंबक टिंबकटू आहे बाळा.
मी कुठे गेला होता?
काय नाही, गावाला जायचंय म्हणून फोन केला.
चल.
ओ भाय,
हा मस्त वाटतं ना, मेन्शन करा.
चेअर बघ जरा बाहेर.
हा तेच ते बघ मोबाईल मध्ये बघ,
हे व्लॉग मध्ये येणार.
What a
आम्ही
ब्लॉग मध्ये येणार.
nature.
आम्ही आता गणपतीपुळ्याला पोचलोय.
गर्दी भरपूर आहे बाबा.
बरीच गर्दी आहे.
कॉमेंट्री
कॉमेंट्री
गर्दी खूप आहे.
आज इथे भरपूर गर्दी असल्या कारणाने आम्हाला येण्यास थोडासा उशीर झालेला आहे. आपण दर्शन घेऊन मागे जर हे करत बसू ना, फोटो बिटो काढत,
म्हणून आले नाही वाटत ते.
एवढं पण काय वाटत नाही. पण
काय
प्रदक्षिणा करताना व्ह्यू चांगला आहे प्रदक्षिणा.
प्रदक्षिणा.
प्रियंका आता बोल जाऊ ना, प्रदक्षिणा मारायला घाबरते, डरपोक आहे डरपोक.
हट. आणि आज प्रचंड गर्दी आहे. बघूया आता किती वेळ लागणार आहे. लाईन मध्ये थांबते सध्या.
गर्दीची सुरुवात झालेली आहे.
आम्ही चाललोय दर्शन घ्यायला.
सॉरी सॉरी सॉरी.
हाय.
आम्ही दर्शन घ्यायला चाललोय आणि चिरायू पहिलं दर्शन घ्यायला नाहीये, कारण का चिरायूला मी शेवटी ठेवलेलं आहे.
आता लाईन वाढली आहे.
खाली बघ, खाली बघ.
हा, लाईन वाढत चालली.
आमच्या आमच्यावर लक्ष ठेवायला ठेवलेलं आहे चिरागला.
हॅलो.
Too much line.
हा उंदीर बोल, माझे कान दुखतात आता. उंदीर बोल, माझे कान दुखले आता, बस झालं.
असू देव लावल्यास ना ती मोठी गोष्ट आहे.
बाबा फुल आधीच जाऊन पुढे बसले.
या या बाजूला पाहिजे.
तुम्ही परमेश्वराच्या पाया पडायला आला, तुम्ही काय हवा खायला आलात?
सो आम्ही इंटर केला देवळात.
पोच का देतो, पोच का देतो? देवळात कधीच एंटर केलं रे आपण? लाईन मध्ये उभे होत सांग.
लाईन मध्ये
हे देऊळ नाही मग काय देऊळच आहे. आणि बाबा आमचे थकलेले बिचारे.
म्हणजे अजून जायचंय ना.
Senior citizen.
इथे चेकिंग होते रे.
भाजप नाम
कसलं जपनाम करतोयस रे?
ओम गण गणपती नमः.
कसलं?
गणपती
चेकिंग नाही होणार.
हा
आतमध्ये आम्ही व्लॉग नाही काढू शकत कारण की इथे त्याच्यामुळे बाहेर निघाल्यावर दर्शन झालेलं आहे.
हो,
इथून
व्हेरी डिसिप्लिन.
आतमध्ये अलाउड नाहीये. अरे
हा
हा
टिंबकटू.
ए टिंबकटू. वाव.
आणि आम्ही जरा इथे फोटोशूट करणार आहे.
हा आतमध्ये का
हे बघा, हे मागचं पडले होते.
दर्शन झालेलं आहे आमचं आता. आम्ही आता चाललेलो आहे परत. दर्शन झालेलं आहे आमचं. इथे तोंडावर बघा बारा वाजलेले आहेत, तेरा वाजले. गर्दी भरपूर वाढलेली आहे. बरं झालं आम्ही लवकर आलो, की नाही प्रियंका?
हो ना,
बरं झालं आम्ही लवकर आलो. बरं आहेस ना?
हा बरोबर.
आई आणि बाबा इथे राहिले होते मागे, हे आता आम्हाला दिसत आहेत.
ती तरी महाग आहे.
उंदराच्या कानात काहीतरी सांगणार आहे. उंदराच्या कानात काय सांगणार आहे
ती वाढत चालली आहे. नाही तर उंदीर बाबा पळून जातील.
बाळा? आता उंदराच्या कानात काहीतरी सांगणार आहे, काय सांगतो बघूया. काय सांगणार आहे बाळा? आम्हाला पण सांग.
दीदीचं लग्न लवकर होतं.
दीदीला काका मुलगा मिळू दे.
बहिणीचं लग्न लवकर होते. हा, यावर्षी यावर्षी
काका काका मुलगा मिळू दे दीदीला. काय बोलतो बघा, असं काय पण बोलू नको.
तीन चार आधी नाही.
यशस्वी तू काय सांगणार आहेस? चार वर्ष लग्न नको उद्या. सांगा पटापट सांगा, चला टाइमपास ना करू.
चला उंदीर
जा प्रियंका, तू पण सांग. प्रिया प्रिया प्रियंका का सांगणार आहे काय माहित.
जास्त त्रास देऊ नका उंदराला, नाही तर पळून जाईल.
जा तू पण उभी राहा. ए लाईन इथे आहे, लाईन इथे आहे. हा पाया पडून झालेलं आहे.
ए
आता आम्ही चाललोय बाहेर.
आम्ही चालले बाहेर. बापरे.
हवा हवा हवा.
आवाज कर नाही तर पकडून नेन तुला.
चला तिकडे, चला तिकडे चला.
आम्ही आता आम्ही नाश्ता करायला चाललेलो आहे. काय खायचं प्रियंका तुला?
अरे समुद्रात चला ना.
माझा डोका सोडून काय खायचं तुला?
अरे पहिले खाऊन तर घेऊया.
खाऊन यायचं ना समुद्रात. काय खायला का मच्छी खायची तुला?
खूप ऊन आहे आणि मग इथे मस्त मस्त काहीतरी खायला.
हा, इथे मस्त मस्त काय काय खायला आहे.
आता आम्ही चाललोय कुठे? हॉटेलला ना खायला आपल्याला.
आता कुठे येणार?
ही आता दमली आहे. हाय ग, खूपच.
सनग्लासेस पण आहेत गाडीत, सनग्लासेस आहेत गाडीत.
काय
काय?
दोन तीन असतील. घ्यायची कुठली गाडी घ्यायची?
Cruiser cruiser
टमटम घ्यायचे,
टमटम बोलतेस तिला?
land cruiser land cruiser land cruiser
टमटम.
प्रियंकाची फेवरेट.
चालवणार प्रियंका
अरे तुझी कुठली फेवरेट आहे माहिती आहे मला, एस्प्रेसो ऑरेंज कलरची.
तुझी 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 आहे ती फेवरेट.
आणि चालवणार कोण? हे बघ इथे.
गॉगल मॅन बघ, गॉगल गॉगल बिगल घालू शायनिंग.
हे स्पॉटेड टिंबकटू गँग.
बघतो गँग. चला,
आमचं गणपतीपुळ्याचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता मालगुंडला चाललोय.
हिशोब तेवढाच असेल, तू परत त्याला मागे यायला कशाला?
Ladies gang.
Ladies gang budget budget decide करतो तिथलं.
goggle घ्यायचे.
तर आपण आता जाऊयात.
आणि मला फोन पाडायची जाम हौस आहे, सगळीकडे मी पाडत असतो. लाख रुपये कसे घालवायचे ते आता मी ठरवलेलं आहे. आज मी लाख रुपये घालवणारच आहे. आठला राहिला घरात,
अरे भाजलेल्या घरातच राहिल्या त्या.
स्वतःला खायला काही काही करते.
चिंच आणली तुम्ही? हा मग ती खाऊ आपण.
हे बघ इथं हे हे हॉटेल होतं.
हा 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 हेच हेच.
हे काय भारी होतं रे.
आता खाल्लं ते काय खास नव्हता. हे इकडचं चांगलं आहे.
जेवणाला इथनंच वडापाव ना,
समर्थ होम. नाही नाही, हा हेच हेच समर्थ होम.
जेवण इथनंच घेऊ, मस्त होतं इथलं.
हे त्यांनीच केलं पण चांगलं. अरे हे इकडचं
पुढचं आहे ते दाखवतो लगेच. ते एक्सायटेड होतेस ना, तुम्हाला सांगतो.
हे पण नाही.
अजून आहे पुढे त्यांचं घरा टाईप आहे.
अरे कुठे गेलं यांचं?
ब्राह्मणच आहेत ते पण. पुढे अजून थांब दाखवतो.
हा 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 इथं फुल डोका खास हे खतरनाक चालतं बरं मेंदळे. हे बघ, हे आहे पुढं आता हे नाही म्हणजे याच्या पुढं आता दाखवलं.
अरे कधी कधी पुढे पुढे मारतात.
हो हो मग मेंदळे आहेत ते मेंदळ्यासारखे देणार ब्लॉग मध्ये नका घेऊ. मेंदळे मेंदळे. या हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता केला तर शुद्ध शाकाहारी आहे, आमचा आवडता आहे, खूपच छान.
अरे हे हॉटेल आणि खूप छान टेस्ट आहे मालगुंडमध्ये.
हे कुठं इथंच आहे ना ते?
इथून नाही, पुढून आहे, पुढून पुढून.
तुझ्या पुढचा राहील का?
हा, कारण की हे छोटे छोटे वाला होतं. आणि
राईट आहे, माहिती मला.
हाच राईट आहे. इथून चला राईटला. येस, इकडून स्ट्रेट जायचं आहे.
This is the tribute to Thalaiva.
Salma Shaikh
पहिलं जुनंच असतं.
का कॉल आया है. आणि आम्ही आता चंडिका देवीच्या मंदिराच्या इथे आलोय मालगुंडला.
जातात भाड्याने. त्यांना फोन कर. आता आम्ही आलेलो यांना उतरत मी चाललो यांना सोडून. बाबा दरवाजा मस्त ना, नखांचा फायदा झाला ना.
हम्म.
नेल आर्ट केल्याचा फायदा झालेला आहे. नेल आर्ट केल्याचा, नेल आर्ट केला ना, नेल आर्ट केल्याचा फायदा झालेला. नखात ना हळदी कुंकू व्हायला.
झोप आली आता याला.
हम्म, म्हणून ते लेट पेटवायचं.
रजनीकांत आला. रजनीकांत.
रजनीकांत.
अगरबत्ती लावायचं कुठे?
हवा घुम झाली आणि कुठे फोटो काढतेस तू? बायलाचं ठिकाणा नाही.
हे आहे चंडिका देवीचं मंदिर आणि इथलं दर्शन आमचं झालंय. आता आम्ही शंकराच्या मंदिरात चाललोय.
कुठे? कॉलेज.
खाली आहे का मंदिर?
हा, खाली बघ. जाम गरम झालेलं आहे.
गरमच होतंय.
लेडी डॉन गॉगल घालून.
ते मंदिर वाटते.
हम्म, जवळच आहे मग.
हम्म. वाव.
तुझ्या ह्याला मॅचिंग आहे बघ साडीला. त्याच्यावरती बस, सेम फोटो निघाल तुझा.
हाय.
जाम गरमी आहे, गरमी.
नाव काय? ओमकारेश्वर मंदिर.
ओमकारेश्वर नाही, ओंकारेश्वर.
हा, मग तेच बोललो, ओंकारेश्वर.
ओंकारेश्वर.
ओम नाही, ओंकारेश्वर. मी घेतलंय.
ए बाय, सरबत पिणार आहे? नको, त्याला काय डायबिटीस नाही आहे. नको नको, त्याला नको.
डायबिटीस. हे प्रॉपर यांची पोज भारी आहे यांची. ला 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 ला.
अरे यार, फोटो तरी काढ त्यांचा. हा,
खतरनाक.
आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललोय, बघूयात.
दुसऱ्या ठिकाणी, हे दुसऱ्या ठिकाणी.
सॉरी सॉरी, तिसऱ्या ठिकाणी. बाबा कुठे घेऊन चालतायत ते बघूयात जरा.
चिकू खा, चिकू खा, चिकू खा.
इथे चिकू लागलेले आहेत, झालेले नाहीत पण छोटे छोटे चिकू आहेत.
नाईस. तू बरं इथे असं नंतर काढू.
तर आम्ही फोटो नंतर काढणार आहोत.
बाबाने तुझ्यावर सोडलेला आहे बाबा.
बापरे. अडकलाय.
हे जाम छोटे आहे ना. अरे हा विनयमाचं पोट अडकलं डायरेक्ट.
आम्ही परत जातोय गणपतीपुळ्याला. चला.
हो हो.
टिंग टंग टिंग टंग टिंग टंग टिंग टंग टिंग टंग.
काय रे,
अडकली. ए ए, ए. हळूहळू.
चल इकडे तिकडे कुठे?
ए झंपकलाल.
म्हणून विजू काका ह्याला घेऊन जात नाही, म्हणून काकी बोलत ह्याला घेऊन जाऊ नका.
अरे वा, काय लोंबकळतोय रे, खतरनाक.
ए, हे घे जरा.
ए भाई खतरनाक हा. ए बघ बघ, ए वीणा मामीला उडवणार आता.
ए
वीणा मामीला उडवणार आता. बघू जरा, मला बघ ट्राय करू दे जरा पकड.
ए परत ये, परत हा परत.
हा शर्ट ए खतरनाक रे, वीणाला नाही भेटणार आता.
लागेल ना
चल
मजा येते रे.
आयला शर्ट माझं इन निघल सगळी.
त्या करायला होत नाही.
असं कोण मंकी.
हे बाबा खतरनाक लोंबकळतील आता.
आपल्याला जमतंय का?
हळूहळू.
ओ बस बस.
आता विजू मामा पोट विजू मामाचं पोट लोंबकळणार आता.
रजनीकांत.
रजनीकांत.
ए रज्जू भाई, रज्जू भाई,
Once more.
Once more once more.
ए पकडा बाबांना,
हे थावरे
हे पकडा.
गप रे.
हे पकडा.
हातातली ताकद जास्त इम्पॉर्टंट आहे.
आता नको, आता नको, आता नको.
करू दे बा.
ए थांब थांब थांब.
हे बा करू दे.
हा काय याला जमणारच नाही. नाही जमत, नाही जमत.
मग तो हलका
ए किती वेळ राहिला मग?
थांब, तुला मी अजून वरती ढकलतो थांब. हलका होत ना. तुला अजून वरती ढकलतो थांब मी.
पकड वर पकड.
वर पकड, वरती पकड, नीट वरती
घट्ट
नीट हा, घट्ट पकड.
पकड. अरे वरती पकड, वरती.
वर जोर अगदी वर.
हा वन टू थ्री.
हा असा.
ए पण घट्ट पकड रे.
ती कशाला वरती करते?
अरे घाबरला.
ए चल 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 चल.
थांब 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 झालं, थांब कर
नाही आला त्याला. मी मस्त करतो.
हा कर कर, नीट कर.
हा बघ याच बघ,
मजा येते रे, मजा.
याची सगळी हिन निघणार आहे.
मी अमर.
लागलं नाही माझ्या, पण पडलं मी.
ए शर्टची वाट लावली आहे ना.
आईला एवढा महाग शर्ट आहे रे, फाटला बिटला नाही ना बघ.
आता पडून आलाय.
नाही नाही.
खतरनाक.
फाटला नाही,
अरे देवा,
घप्पटला नाही, फक्त
मला लागलं चालेल, शर्ट नाही फाटला पाहिजे.
वा वा.
काहीतरी केलं आपण येऊन.
काहीतरी चीज झालं. मी खरं सांगू का, माझी पाठ जरा ना दुखायची बंद झाली.
डोंबला
मस्करी नाही करत, शपथ.
म्हणूनच पडलाच वाटते.
असा धक्का बरा बसला जरा एक.
पाणी हवं.
ढप.
अरे तो कसा बोलला उई, ढोंग.
ए
कवी केशवसुत स्मारक त्यांचं घर आहे.
तर आम्ही इथे आलो. चला चला चला, आज दाखवूया.
बघूया त्यांचं घर कसं आहे.
चला
केशवसुतांची भाची इथे आहे ही बघा, केशवसुतांची भाची सख्खी.
हा, हा रूम माझा.
ही जन्मखोज आहे याच्यात.
चला चला. हे बघा देवारा, बघा त्यांचा देवारा. चला या. अरे हा किचन
केशवसुत रायटर पोएट. चला एवढंच आहे.
तरी मोठं आहे. अरे पाठवू दाखव. चल इथे चल.
बाजूला बाळा आहे, बाजूला जरा.
कवी केशव जन्मस्थान. आम्ही आता इथे आलो.
थंडी वाजते भरपूर.
चला
कुठे जायचं आता?
आता इथे जायचे आहे. बघा त्यांनी कवी लिहिले आहेत, कविता
कवी लिहिलेले आहेत की कविता लिहिलेल्या आहेत?
कविता ते कवी होते, मग काय लिहिणार कविताच ना. चला
मला वाटतं त्यांनी कवी लिहिलेत.
चला नाही इथे.
बॉटल काढले ते
मध्य माधव मामा काका बाबा बोलते. अतिशय बघण्यासारखं असं हे ठिकाण आहे.
रेड हाऊस वाटतं ना मुंबईतला
हा
चला
रेड हाऊस.
अय्यो, काय फुल आहे रे. ही बघा त्यांची.
प्रियंकाचा आणि कवितांचा काय संबंध नाही.
कैवर्य कुसुमाग्रज.
सो आम्ही आता गणपतीपुळ्यावरून निघालोय, बाकी सगळे इथेच थांबलेत. मी आणि अतुल आम्ही दोघं पण निघालोय गोव्याला जायला. नेक्स्ट ब्लॉग पण तुम्ही बघा आणि भेटूयात आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आमच्या चॅनलला तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.